माझ्या भावावर अट्रॉसिटी होतं, त्यानं कुठं मागणी केली नाही. ओबीसी वर अट्रॉसिटी होतो, त्यांनी कुठं मागणी केली नाही. मुसलमानावर होतं, ब्राह्मणावर होतं, ओबीसी वर होतं, सिखावर होतं, जैनवर होतं, कोमट्यावर होतं, कोणीच मागणी केली का हो? फक्त आणि फक्त केली असेल मराठा समाजानं, कारण त्याला माहित आहे की खरा जर आम्ही अन्याय करतो, आम्हीच अन्याय करतो, आणि म्हणून त्यांनी मागणी केली. आता अर्थ ते जातीवादी आहे ते सिद्ध झालेलं आहे. मी जाता जाता सांगतो, मी आपण सर्वांनी लक्षात घ्यावं, बाबासाहेबांच्या लेकरांनी भारतीय संविधान म्हणजे आमचा श्वास, आरक्षण म्हणजे आमचा घास, अॅट्रॉसिटी म्हणजे आमचं पाणी, आणि तिन्ही बंद केले तर आपण वाचल का? वाचल का आपण? आणि म्हणून तयारी लढाईला तयार राहा.
एक बार लाखों चार.
नाही नाही नाही, तसं म्हणायचं नाही. एक मिनिट, आपला महार म्हणून बाबासाहेबांच्या धर्मांतराचा कृपया कोणी अपमान करू नये. एकोणीसशे छप्पन ला आपण बौद्ध झालो, परत तुम्ही महार म्हणत असाल तर त्याची डीएनए चाचणी केली पाहिजे. आपण आता महार नाही, महार म्हणून कुणी बाबासाहेबांचा अपमान करू नये. मी शेवटाकडे वळतो, शेवट माझ्या भाषणाचा, शेवट माझ्या भाषणाचा आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. खूप मला बोलायचं होतं. कृपया पंधरा तारखेला सुद्धा बीडला सर्व बौद्ध समाजाच्या वतीने नो पक्ष नो झेंडा, फक्त आणि फक्त समाजच, त्याही तारखेला आपण सर्वांनी सतरा तारखेला यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि मी शेवटाकडे वळतोय. मी
दादा चालू राहू द्या.
सॉरी, बीडला पंधरा तारखेला शेवट मी माझ्या भाषणाचा. त्याच्या काही मुली म्हणल्या काल परवा मी टीव्हीवर बघितलं, माणसं म्हणले आरक्षण आम्हाला द्या, बुद्धाचे लोक आम्हाला आरक्षण मिळून देत नाही. किती खोटं नाही बघा, आकडेवारी बघा, मनाचं सांगत नाही. किती मराठा लोक दिशाभूल करतात. आम्हाला फक्त शंभर पैकी पंधरा टक्के आरक्षण आहे, पंच्याण्णव टक्के शिल्लक आहे. आदिवासी गेला, ओबीसी गेला, एकावन्न टक्के आरक्षण शिल्लक शिल्लक आहे. याच्यात मराठ्याला बंदी आहे का? एकावन्न टक्क्यामध्ये मराठ्याला बंदी आहे का? ओरिजिनल द्यायचा डाव.